अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, कधी कधी काय होतं की आपल्याला खूप कष्ट करून फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला जर नशिबाची साथ असेल तर आपण यशस्वी होत असतो, म्हणजे आपल्याला यश मिळायला लागतं. पण ती नशिबाची साथ आपल्याला कोणत्याही इतर गोष्टींनी नाही, तर ती फक्त आणि फक्त आपल्याला स्वामींच्या सेवेमुळे मिळत असते. स्वामींची सेवा केल्याने आपल्याला नशिबाची साथ मिळू लागते आणि आपण जर कष्ट प्रामाणिकपणे करत असू तर अर्थातच कष्ट प्रामाणिक करणाऱ्यालाच नशिबाची साथ जर मिळाली तर त्याला फळसुद्धा मिळायला लागतं. तो व्यक्ती जीवनामध्ये खूप यशस्वी होतो. तर बघा, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी आपल्या पतीच्या, आता विवाहित स्त्रियांना मी सांगेल की तुमच्या पतीच्या कामामध्ये काही अडथळे येत असतील, त्यांना त्यांची प्रगती होत नसेल, त्यांना यश मिळत नसेल, वारंवार त्यांना अपयशाचा सामना करावा लागत असेल, बघा तुमचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल, व्यापार असेल, काहीही असेल, त्यामध्ये भरभराट होण्यासाठी, पतींच्या कामामधले अडथळे दूर होण्यासाठी आज मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. आणि ती सेवा जर तुम्ही प्रामाणिकपणे रोज केली तर अर्थातच तुमच्या पतीच्या कामामधले अडथळे दूर होऊन तुमच्या पतीला यश मिळायला लागेल आणि तुमच्या पतीची प्रगती होत राहील आणि अर्थातच काय की तुमच्या घराची सुद्धा प्रगती होत राहील. तर ती सेवा म्हणजे कोणती आहे ते बघा. आपल्याला एक स्तोत्र पठण करायचं आहे. तर त्या स्तोत्राचं नाव आहे अक्कलकोट स्वामी स्तोत्र. हे स्तोत्र रोज तुम्हाला नित्यनियमाने प्रामाणिकपणे अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने पठण करायचं आहे. नक्की याचा अनुभव घेऊन बघा, खूप प्रभावी असं स्तोत्र आहे. स्वामींची ही सेवा आहे. जेव्हा तुम्ही हे स्तोत्र रोज पठण कराल तेव्हा तुम्हाला याचे हळूहळू अनुभव यायला लागतील की आपल्या घराची प्रगती होत आहे, तुमच्या पतीच्या कामामध्ये जी काही अडथळे येत होती ती आता दूर होत आहे, म्हणजे हळूहळू त्यांची प्रगती होत आहे, त्यांना कामामध्ये यश मिळत आहे. बघा, तुमचे पती कोणतेही काम करत असो, अगदी छोटासा का बिझनेस असे ना, पण त्यांच्या कामामध्ये त्यांना यश मिळत आहे, हे अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. हे स्तोत्र रोज तुम्हाला पठण करायचं आहे. पण कधी पठण करायचं आहे ते बघा, जेव्हा आपण दिवाबत्ती करतो संध्याकाळच्या वेळेस, तिन्ही सांजेच्या वेळेस जेव्हा आपण दिवाबत्ती करतो, दिवाबत्ती करून झाल्यानंतर तुम्हाला या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि हे स्तोत्र तुम्हाला रोज मनापासून पूर्ण श्रद्धेने पठण करायचं आहे. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर ज्या दिवशी मांसाहार करणार त्या दिवशी हे स्तोत्र पठण करू नका आणि त्या दिवशी आपण कोणतीही स्वामींची सेवा करत नाही. आणि ही सुद्धा स्वामींची सेवा आहे, अक्कलकोट स्वामी स्तोत्र. हे स्तोत्र तुम्हाला कुठे मिळेल तर हे स्तोत्र तुम्हाला गुगलवर तुम्ही सर्च करा अक्कलकोट स्वामी स्तोत्र, ते तुम्हाला मिळून जाईल, किंवा तुम्ही यूट्यूबवर जरी सर्च केलं तरी तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, तुम्हाला हे स्तोत्र रोज संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे दिवाबत्ती करून झाल्यानंतर, आणि नक्की तुम्ही याचा अनुभव घेऊन बघा. बघा, जे भक्त हे स्तोत्र रोज पठण करतात त्यांना याचा अनुभव आहे आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी आज मी ही माहिती शेअर केली.
नक्की हे स्तोत्र जेव्हापासून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. असं कोणताही वेळ, कोणताही दिवस बघण्याची तुम्हाला गरज नाही आहे. त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता आणि पूर्णपणे मनापासून श्रद्धेने आपल्याला सेवा करायची असते. बघा, जेव्हा आपण पूर्णपणे मनापासून श्रद्धेने सेवा करतो, मग ती सेवा कोणतीही असू द्या, छोटी असू द्या किंवा मोठी असू द्या, त्या सेवेचे आपल्याला 100% फळ मिळतंच. आणि तुम्हाला मी सांगते की स्वामी आपली कोणतीही सेवा वाया जाऊ देत नाही. आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळतं म्हणजे मिळतंच. पण त्या सेवेचं फळ आपल्याला कधी कुठे कसं मिळालं हे आपल्याला समजायला पाहिजे, ती समजण्याची आपली कुवत पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जर स्वामीवर तुम्ही निशंक विश्वास ठेवला, कोणतीही शंका तुमच्या मनात आणली नाही आणि मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही त्यांची सेवा केली, त्यांची मनापासून तुम्ही भक्ती जर केली ना, तर स्वामी आपल्याला इतकं देतात की त्या आपल्याला मागायची सुद्धा गरज पडत नाही. तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करून बघा पूर्णपणे मनापासून श्रद्धेने, त्या सेवेचं तुम्हाला 100% फळ मिळतं म्हणजे मिळतंच. स्वामी तुमची कोणतीही सेवा वाया जाऊ देत नाही, लक्षात घ्या. तर हे स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे आणि ही एक छोटीशी सेवा होती, छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.